पेट्रोल चालकांनी संप मागे घेतला असला तरी अद्याप पेट्रोल पंपावर पेट्रोलचे टँकर पोहोचलेले नाहीत. तर दुसरीकडे पेट्रोल चालकांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोल कदाचित मिळणार नाही या भीतीने ग्राहकांनी पेट्रोल पंप मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. सांगली मिरज शहरातील जवळपास सर्वच पेट्रोल पंपावर वाहनांच्या मोठ्याच मोठ्या रांगाच लागल्या आहेत. तर काही पेट्रोल पंपावर प्रत्येकी एक लिटर पेट्रोल दिलं जात आहे. काही पेट्रोल पंपावर पंपाचे कर्मचारी आणि ग्राहकांच्या वादावादीचे प्रकार सुद्धा घडत आहेत. पेट्रोल चालकांनी संप मागे घेतला असला तरी टँकर अद्याप पंपावर का येत नाहीत असा सवाल उपस्थित होत आहे.
माझी पैसे फुकट जाऊ दे. लॉक करा, इथं सोड. सोड. हा, ये रे, लावे. ये, ये बघ. सोड इथं. मोकळं ते म्हणजे पेट्रोल आहे सगळं आहे आणि इथे पेट्रोल सोडत नाही.
सोडत नाही.
हे बघ, इथं दिसते काय? इथं झिरो आहे का काय?
शंभर के शंभर केलेला आहे.
इथं सगळं आहे. आम्ही पैसे जर आम- आम्हाला पैसे नको, तुम्ही लॉक करा आणि पेट्रोल सोडा. माझे पैसे फुकट जाऊन दे.
आणि संप उद्या आहे.
संप उद्या आता काय चालू आहे.
आणि आज आज चालू केल्यात.
अरे एक येत. अरे फोन बंद कर, पेट्रोल पंपावर फोन केला देऊ नको. हे चल, लॉक करा आणि सोड पेट्रोल. हे बघ, हे लॉक करा आणि पेट्रोल सोड. अरे पेट्रोल लॉक करा आणि सोड की पेट्रोल. अरे ते सोड, इथं लॉक कर रे पहिला. हे मागे सोडलेला आहे. शूटिंग करा तुम्ही. हे बघा, हे पैसे घ्या आमचे, तुम्ही तेल सोडा. हा, हे घ्या पैसे.
सेंड कर की, सेंड कर की.
ए, सेंड करा आणि पेट्रोल सोड रे.
बघू आहे का नाही बा.
तेल तेल सोड की. अरे तुला लॉक कर तिथे. इथं लॉक कर दाखव. शूटिंग करा हो, शूटिंग करा. करला किती आहे? मग तसंच कराय मग. हे बघ, हे लॉक करायचं, तेल सोड की. हे बघ, दोनशे रुपये. माझी पैसे फुकट घे, माझी पैसे फुकट घे. हे बघ, हे झिरो आहे, झिरो आहे इकडे. हे बघ, झिरो करा, तेल सोड.
झिरो करा, हे करा आणि सोडा ना तुम्ही.
काय काय झालंय?
नसू दे तुमचं तेल, राहू दे. नाही झालं तर नाही झालं ना, सोडा ना तुम्ही.
हा, सोडा की तुम्ही. हे कुठलं काय आहे?